आजचा काळ हा प्रगतीचा आहे, विज्ञानाचा आहे, पण मनुष्य आतून थकलेला आहे, थांबलेला आहे. माहिती वाढली पण समज वाढली नाही आहे. आपली समज कमी झालेली आहे. संपत्ती वाढली पण समाधान नाही वाढले. आजचा काळ बदलता काळ आहे, विज्ञानाचा आहे, तंत्रज्ञानाचा आहे आणि संपूर्ण जगतामध्ये माहितीचा स्फोट झालेला असताना सुद्धा या प्रगतीला सोबतच अस्वस्थता, असमानता आणि असहिष्णुतेचे सावटही आपल्या सर्व जनतेवरती म्हणजे भारतीय समाजावरती, जागतिक लेवलवरती हे वाढलेलं आपल्याला दिसतं. हे जगळी सगळं जरी खरं असलं, हे वास्तव जरी असलं, पण या वास्तवाला सामोरं जाणारं धैर्य आपल्यामध्ये आहे आणि ते धैर्य आपल्याला सम्राट अशोक ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कालखंडामधून आपल्याला प्राप्त झालेला आहे. मूळ ग्रंथ जरी शिल्लक राहिलेले नसले तरी ज्ञान कधीही नष्ट होत नाही, ते फक्त नव्या उगवतीची वाट पाहतं.